Golden Dragon Martial Art Association या संस्थेच्या वतीनं श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे येथे राज्यस्तरीय कराटे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धेचे उद्घाटन पिंपरी चिंचवड गुड शेफर्ड इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या कल्याणी कुमठेकर, युवा आधार संस्था महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्याम भोसले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी गुड शेफर्ड इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्य प्रवेशिका रायना अजीज, पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पक्षाचे प्रवक्ते माधव पाटील, चार्टर्ड अकाउंट पिंपरी चिंचवड सुयोग साखरे, योगा प्रशिक्षिका सोनाली तरस इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा आधार संस्था महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्याम भोसले यांनी सांगितले की शासनाच्या माध्यमातून मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वयंसिद्ध योजना, विद्यापीठ अंतर्गत निर्भय कन्या अभियान योजना राबविल्या जातात. पण या माध्यमातून फक्त मुलींनी स्वतःचे संरक्षण करावे याचे फक्त एक तासाचे शिबिर घेतले जातं, तर काही योजना फक्त कागदावरच राहिलेल्या आहेत. या योजनेवर अवलंबून न राहता मुलींनी स्वसंरक्षणासाठी कराटे यासारख्या इतर युद्धकलेचं प्रशिक्षण घेणं ही काळाची गरज झाली आहे. स्पर्धेत राज्यातून 500 पेक्षा अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यावेळी संघप्रमुख विशाल तरस, संतोष सोनवणे, वैशाली सोनवणे, संजय साळुंखे, आरती साळुंखे, स्वप्ना गुजर यांचे खेळाडू सहभागी झाले होते. स्पर्धेत एकूण 40 जणांचे रेफरी पॅनल तयार करण्यात आले होते. स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे चषक युवा कराटे ट्रेनिंग सेंटर महाराष्ट्र राज्य, द्वितीय क्रमांकाचे चषक Martial Art Boxing and Karate Training School, तृतीय क्रमांकाचे चषक गोल्डन ड्रॅगन मार्शल आर्ट व चतुर्थ क्रमांकाचे चषक शितो रिओ मार्शल आर्ट या क्रीडा संघटनांना प्राप्त केले. यावेळी विजेता खेळाडूंना सुवर्ण, रौप्य, कांस्य पदके व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. स्पर्धेचं आयोजन गोल्डन ड्रॅगन मार्शल आर्ट असोसिएशनचे अध्यक्ष राहुल पवार, अश्विनी पवार यांनी केलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आर्या पवार, प्रतीक चासकर, सिद्धार्थ चव्हाण, फातेमा शेख, योग गुरु जान्हवी हिंदूराव, पल्लवी नायक, अंजली सूर्यवंशी, सार्थक सूर्यवंशी, सेजल भांडेकर, प्रथमेश भोंडवे, ऐश्वर्या नायक व संस्कृती साखरे यांनी सहकार्य केलं.